नमस्कार, माझं नाव Manik Konale, पुण्यातून बोलते. आज मी तुम्हाला बुक्सबद्दल थोडीशी माहिती देणार आहे की जे बुक्स आपल्या जीवनामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं कॉन्ट्रीब्यूट करतात आणि आपल्याला खूप काही त्या बुक्समधून शिकायला भेटतं. पहिलं book असं आहे की लोकव्यवहार, हे डेल कार्नेगीचं book आहे आणि यामध्ये लोकांसोबत जे व्यवहार आहेत ते सुधारण्यासाठी खूप डीपमध्ये असं छोट्या छोट्या गोष्टी पण ते सविस्तरप्रमाणे सांगितलेलं आहे. तर तुम्ही हे बुक्स नक्की वाचा, खूप छान फायदा होईल. तर आपण दुसरं एक बुक सांगतो तुम्हाला की अजून एक हा बुक्स आहे रिच डॅड पुअर डॅड. या बुक्समध्ये आहे ना चार क्वाड्रंट सांगितलेले आहेत त्यांनी. चार पद्धतीनं पैसा कमवता येतं, म्हणजे एम्प्लॉय, सेल्फ एम्प्लॉय, बिझनेस आणि इन्व्हेस्टर, या चार पद्धतीनं खूप डीपमध्ये चर्चा यात केलेली आहे. तुम्ही हे book वाचू शकता आणि जागतिक लेवलवर या बुक्सचा खूप मोठा सेल आहे. तर हे बुक्स तुम्ही नक्की वाचा. ओके, तिसरं book आहे How to Become a Successful, Savita नाबरचं book आहे आणि हे खूप छान book आहे. यामध्ये सफलता कशी भेटते काय, त्याबद्दल आपण कसं या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये यामध्ये सांगितलेलं आहे. तर चौथा असं book आहे जे आध्यात्मिक आहे, जीवन समजून घेताना, डॉक्टर गौर गोपालदास यांचं book आहे. तर हे तुम्ही नक्की वाचू शकता. तर अजून एक पाचवं book असं आहे की हे book आहे जीत आपकी, हे शिवखेडांचं book आहे. यामध्ये खूप छान डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की एक नंबर book आहे. आणि अजून एक असं book आहे डॉक्टर जोसेफ मर्फीचं आहे, जे आपके अवचेतन मन की शक्ती. एक असते कॉन्शियस माइंड आणि दुसरं असते सबकॉन्शियस माइंड. हे दोन प्रकारचे मन यामध्ये सांगितलेलं आहे, आपलं चेतन मन आणि अवचेतन मन. हे खूप डिटेलमध्ये खूप छान book आहे, वाचण्यासारखं बुक्स आहे, नक्की वाचा. ओके, तर हा अजून एक book आहे आपल्याकडं, रयतेचा राजा शिवछत्रपती. हे तर नंबर एकच book आहे, नक्की वाचा. ओके, अजून एक आपल्याकडं आहे जे भगवद्गीता जशी आहे तशी. भगवद्गीता वाचणं खूप गरजेचं आहे आणि हे तर नक्की वाचा.
तर अजून एक book आहे जे आहे आदतों को बदलने का अभ्यास. यामध्ये 41 अशा सवयी आहेत जे खूप छान छान सवयी आहेत. बघा, व्यक्तींना माहीत नसतं की आपल्या चांगल्या सवयी कशा लावून घ्यायच्या आणि चांगल्या सवयी काय आहेत. ही सगळी डिटेलमध्ये चर्चा या बुक्समध्ये केलेली आहे आणि हे तुम्ही वाचू शकता. तर बुक्स वाचण्यामध्ये थोडंसं रस असणं पण गरजेचं आहे. एवढ्या धावपळत्या जीवनामध्ये एक अर्धा तास, एक तास तरी बुक्स वाचलं पाहिजे. तर त्याबद्दल धन्यवाद. Thank you.